एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या न्याय मागण्या आणि समस्या आरोग्यमंत्र्यांनी सोडवण्यासाठी बेमुदत धरणं आंदोलन छेडण्यात आलं आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे आठ सेवा देखील बंद झाली आहे. यामुळे केवळ गोवा बांबोळीच्या भरवशावरती असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोरगरीब रुग्णांना मोठा फटका बसणार आहे.
पगारवाढ, पगारवाढ, समान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे. पगारवाढ, पगारवाढ, पगारवाढ,
वाहन चालक संघटनेचा, एकशे आठ वाहन चालक संघटनेचा, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
पगारवाढ, पगारवाढ, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. आम्ही दोन हजार चौदा साली एकशे आठ ॲम्ब्युलन्स सेवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यरत झाली, तेव्हापासून काम करत आहोत. तेव्हा आम्हाला कंपनीने आश्वासनं दिली होती की वेळोवेळी तुमची पगारवाढ होईल, भत्ते मिळतील तुम्हाला. पण आज दहा वर्ष होऊन गेली जवळजवळ आम्ही काम स्वतः करतोय, अजून कोणतीही पगारवाढ किंवा भत्ते, ड्युटीचं टायमिंग जे आहे आमचं बारा तासाचं आहे, ते कमी झालेलं नाही आहे. वारंवार सांगूनही शासनाला निवेदन किंवा आमच्या कंपनीला निवेदन देऊन पण कोणी याची दखल घेत नाही आहे. म्हणून आम्ही हे आज धरणे आंदोलन बेमुदत संप पुकारला आहे आणि या मागण्या आमच्या होत नाही जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा संप चालूच राहील. साधारण जिल्ह्यात बारा रुग्णवाहिका रुग्णवाहिका कार्यरत आहेत, त्यातील जवळपास सगळ्याच रुग्णवाहिका आज बंद करून इथे जमा झालो आम्ही. आणि जर एखादा असं काहीतरी एमर्जन्सी असेल तरच आम्ही यात सहभाग घेऊ, नाहीतर हा आमचा संप चालूच राहील आहे. कारण आम्ही यापूर्वी पण करोना काळात पण खूप काम केलं आहे. आमच्या कुटुंबाचा न विचार न करता त्यांचा जीवही धोक्यात घालून आम्ही रुग्णांची सेवा केली. तेव्हा आम्हाला कंपनीने सांगितलं होतं की आम्ही काही तुम्हाला मोबदला देऊ, पण त्याची काही कोणी दखल घेतली नाही आहे. आमचे अधिकारी आहेत जिल्हा लेवलचे, त्यांच्याशी आम्ही बरेच वेळा संपर्क साधला, त्यांच्याशी आम्ही बरेच वेळा मागण्या सांगितल्या, असं असं आहे, आमच्या मागण्या पूर्ण करून कंपनीला पुढे सांगा, करतील करा, पण कोणी याची दखल घेत नाही आहे. आणि आतापर्यंत कोणी घेतलेली नसल्यामुळे आज आम्हाला संपाची वेळ आलेली आहे आणि हा आमचा संप जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य मान्य होत नाही तोपर्यंत चालूच राहील.
नाव कसं सर?
गणेश तावडे, कुडाळ ग्रामीण रुग्णालय चालक म्हणून कार्यरत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.